नमस्कार शेतकरी बंधूंनो, डिजिटल कृषी योगमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण कृषी प्रदर्शन या विषयावर माहिती घेणार आहोत. कृषीप्रधान देशात 80% लोक शेती व शेतीवर आधारित उद्योग व्यवसाय करताना आढळतात. अशा देशात कृषी प्रदर्शन नियमितपणे वारंवार होणे गरजेचे ठरते. कृषी प्रदर्शन यशस्वी होण्याचा सध्याचा काळ खूप पोषक असल्याचे आशादायी चित्र आहे, कारण कृषी प्रदर्शन हेतूचा चांगला प्रचार आणि प्रसार शेतकरी वर्गात झाला आहे. कृषी प्रदर्शन ज्ञानाचे व तंत्रज्ञानाचे केंद्रबिंदू ठरल्याने शेतकरी, कृषी व्यावसायिक आवर्जून कृषी प्रदर्शनाला भेट देतात. डोळ्यांनी बघितलेल्या उत्पादनावर चटकन विश्वास ठेवण्याची सर्वसामान्य व्यक्तींची मानसिकता असते. या दृष्टीने कृषीविषयक उत्पादनाच्या माहितीचे प्रसारण होण्यासाठी कृषी प्रदर्शन महत्त्वाचे आहे. कृषी प्रदर्शनाद्वारे शेतकरी, ग्रामीण लोकांच्या आर्थिक, सामाजिक व सांस्कृतिक विकास साधणे शक्य होते. अनेक पद्धतीची वैशिष्ट्यपूर्ण व भव्य कृषी प्रदर्शने आयोजित करणे हाच एक स्वतंत्र व्यवसाय झालेला आहे. त्याद्वारे देखील अनेक क्षेत्रामध्ये रोजगार उपलब्ध होत आहे. कृषी प्रदर्शनातून ना नफा ना तोटा, शेतकरी राजा हो मोठा या उक्तीप्रमाणे प्रदर्शनात विविध क्षेत्रातील शेती तंत्रज्ञानाचे विविध स्टॉल असल्याने कृषी प्रदर्शन व्यापारी न होता अनुभवसिद्ध होते व ते शेतकरी राजासाठी महत्त्वपूर्ण ठरते. तंत्रज्ञानातून कृषी विकास व कृषी विकासातून देशाचा विकास ही संकल्पना घेऊन कृषी प्रदर्शन ठिकठिकाणी प्रत्येक जिल्ह्यात आयोजित होत आहे. शेती व्यवसायाला ऊर्जित अवस्था प्राप्त करण्यासाठी कृषी प्रदर्शनाची नितांत गरज आहे. भारताने मुक्त अर्थव्यवस्थेचा स्वीकार केला. मुक्त अर्थव्यवस्थेत निर्यातीस मोठे महत्त्व आहे. त्या दृष्टीने आपल्या देशातील कृषीमाल निर्यातीस चालना कृषी प्रदर्शनातून मिळते. यावेळी आयातदार, निर्यातदार यांचे स्टॉल्स असतात. त्यांच्याशी भेट घेऊन आपण आपला शेतमाल निर्यात करून परकीय चलन मिळवू शकतो. कृषी क्षेत्रात जे काही नवनवीन पुस्तके येतात त्याचे दर्शन शेतकऱ्याला घडते. यातून कोणते प्रकाशन त्याच्यासाठी महत्त्वाचे आहे व उपयोगी पडेल अशा सर्व पुस्तकांची, मासिकांची खरेदी या निमित्ताने शेतकरी बंधू करतो. या दृष्टीने कृषी प्रदर्शन गरजेचे ठरते. चर्चासत्र, परिसंवाद व इतरही तांत्रिक ज्ञानाची माहिती कृषी प्रदर्शनात मिळते. कृषी क्षेत्रातील रोजगाराची संधी व कृषी क्षेत्रात शिक्षित मनुष्यबळाची उपलब्धता होण्यासाठीचा विशेष उपक्रम कृषी प्रदर्शनात घेतला जातो. कृषी प्रदर्शनात थेट भाजीपाला, धान्य विक्रीचा पर्याय उपलब्ध होत असल्याने कृषी प्रदर्शनाची गरज अधोरेखित झाली आहे.
कृषी प्रदर्शनात डेअरी तसेच जोडधंदेविषयी स्वतंत्र दालन असते. यात गुणवत्तापूर्वक दुग्ध उत्पादनापासून तर यशस्वी दुग्ध व्यवसाय वाढीचे तंत्रज्ञान देण्यात येते. भारतीय कृषी उद्योगातील युवकांचे स्थान, युवकांना कृषी क्षेत्रातील संधी व प्रेरित करणारे अभिनव व्यासपीठ कृषी प्रदर्शनामुळे प्राप्त होते. कृषी प्रदर्शनात पिकावर पडणारे रोग व किडी, प्राण्यांना होणारे आजार यासंबंधी सविस्तर उपाययोजना चर्चासत्राद्वारे सांगितल्या जातात. यामुळे कृषी प्रदर्शने महत्त्वपूर्ण आणि माहितीपूर्ण ठरत आहेत. शेती तंत्रज्ञानाच्या नवनवीन माहितीसाठी डिजीटल कृषियोग या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करावे ही विनंती. धन्यवाद.